नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. विविध मान्यवरांनी केले अभिवादन. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या अर्धकृती पुतळ्यास विविध मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर गावातील विविध शाळेच्या वतीनं विद्यार्थी विद्यार्थिनींनी, पालक, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, गावातील प्रमुख मान्यवर व ग्रामस्थांच्या वतीनं गावातील प्रमुख मार्गावरती भव्य दिव्य अशी रथ मिरवणूक काढण्यात आली. रथामध्ये असलेल्या शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे गावातील महिलांच्या वतीनं औक्षण करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या वतीनं शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या नावाच्या घोषणेने परिसर दणाणून गेला होता.